की हे जे शिक्षण सम्राट आहे डोनेशनच्या नावाखाली विद्यार्थ्याला वेठीस धरतात, म्हणजे साखर सम्राट जसे शेतकऱ्याला डोने शेतकऱ्याला वेठीस धरतात तसे हे डोनेशनच्या नावाखाली विद्यार्थ्याला वेठीस धरतात, पालकाला वेठीस धरतात. आपलं काय मत आहे सडेतोड?
नाही, हे अगदी खरं आहे. ज्ञानमार्जन ही प्रक्रिया संपवून त्या ठिकाणी अर्थार्जनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणून इथे विद्यार्थी असो, शिक्षक असो, कोणी असो, डोनेशन्स घेतात. हो, शिक्षकाच्या नोकऱ्या लावण्यासाठी चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये तुम्ही त्या शिक्षकाकडून घेता, काय करावं त्यांनी? आणि नोकरी नाही म्हणून लग्न होत नाही, शेतकऱ्याला मुलगी देत नाही म्हणून असे अनेक उदाहरणं आहे की त्या शेतकऱ्याच्या पोरांनी आपली जमीन विकली, डोनेशन देऊन नोकरी घेतली, तेव्हा त्याला त्याचं लग्न झालं. आता अशा नोकऱ्या ती शिक्षण संस्था त्याचेच पैसे घेऊन त्याला देते आणि त्यांना पैसे देते पगाराचे. एक वर्षा दोन वर्षांनी त्याचे पैसे संपले की त्याला धरून काढून टाकते, म्हणजे परत तो रस्त्यावर. इथं खरी खरी अडचण आहे की शासकीय धोरणाची. शासकीय धोरणामध्ये आपण नुसतं काहीतरी बाबूगिरी करायची अशा प्रकारचे तकलादू नियम करतो आणि ते तकलादू नियम तितक्याच तकलादू पद्धतीने अंमलबजावणीत आणतो. खऱ्या अर्थाने एक ध्येय की व्यक्ती हा विकसित झाला पाहिजे. तो व्यक्ती विकसित केव्हा होईल? जेव्हा त्याच्याकडे संस्कार चांगले असतील. संस्कार कुठून येतील? हे शिक्षणातूनच येतील. शिक्षणातून संस्कार, संस्कारातून त्याची समाजामध्ये कृती, ती होते देशाची किंवा राष्ट्राची संस्कृती. आज आमची ओव्हरऑल संस्कृती तुम्ही बघा तर बावचळलेल्या परिस्थितीत अतिशय एक ज्याला आपण संभ्रमाची अवस्था म्हणू अशा परिस्थितीत आपली सगळी सांस्कृतिक मूल्य लपलेली आहेत. ज्या सांस्कृतिक मूल्याची जोपासना करणाऱ्या संस्था स्वतःला समजतात त्या तरी काय करतात, त्या कुठल्या प्रकारचं शिक्षण देतात? आणि हे जे मुख्य करून होतंय ते कोणासाठी होतंय? आज ही जी झळ आहे शिक्षण शिक्षणाची त्या विद्यार्थ्यांना बसते ज्या विद्यार्थ्याकडे आज वीस लाख फी भरून आय बी स्कूलमध्ये ऍडमिशन घेण्याची कुवत नाहीये, जो सरकारी शाळेवरती डिपेंड आहे, जो बहुजन समाजातला विद्यार्थी आहे. मी स्पष्ट या ठिकाणी सडेतोड तुम्हाला सांगेल की अभिजन विरुद्ध बहुजन हा लढा या समाजामध्ये आज ना उद्या होऊ घातलेला आहे. बहुजनांना इतकं चेपणं चाललेलं आहे, त्यांचं आरोग्य असो, त्यांचं शिक्षण असो, त्यांच्या सोयी सुविधा असो, नोकऱ्या असो, कितीही शिकलेला पोरगा असला तरी शिक्षणाचा दर्जाच तो नाहीये तर काय कर काय करणार आहे? मला आठवतं बीकॉम डिग्री घेतलेली मुलगी जेव्हा इंटरव्ह्यूसाठी येते तिला कॉमर्सचं स्पेलिंग लिहिता येत नाही.
मग आता कुठे न्यायचा हा अंधार?
अरे बापरे.
आणि हे कोण आहेत? हे सगळे बहुजन आहे.
हा.
याच्या मागची जी ग्रँड डिझाईन आहे, हे बघा, एक मोठी योजना या सगळ्याच्या मागे ती आपण विसरता कामा नये.
हा.
ही योजना काय आहे की धनदांडग्या अभिजनांना त्यांची कामं करण्यासाठी सेक्युरिटी गार्ड, पिऊन, सुरक्षा रक्षक, ते चौकीदार अशा प्रकारचे लोक, क्लार्क वगैरे असे पाहिजेत, तेवढे त्यांना मिळावे.
बापरे. हो. हम्म.
म्हणजे तुमच्या शिक्षण संस्था, तुमची शिक्षक विद्यार्थी संवाद, तुमचा सगळ्या व्यवस्थाच अशी कोलमडून टाकायची की चांगले तज्ज्ञ विद्यार्थी येणारच नाही. आणि जरी येत असले तरी एमपीएससी आणि युपीएससी द्वारे तुम्ही आता डायरेक्ट भरती करताय, स्पर्धा परीक्षेमध्ये चान्सच नाहीये. आणि ते झालं तरी मग ओबीसी रिझर्वेशन कुठेतरी प्रॉब्लेम होतो, एस सी एस टी reservation कुठेतरी प्रॉब्लेम होतो, कधी पेपर फुटीचा प्रॉब्लेम होतो. चार चार पाच पाच वर्ष तलाठ्याच्या जागा भरल्या जात नाहीत. ही शोकांतिका आहे नाही तर काय? आणि राजकारण्यांना याचं काही पडलेलं नाहीये. जोपर्यंत हा विस्फोट समाजामध्ये होणार नाही तोपर्यंत राजकारण्यांना असं वाटतं की आपल्या खुर्च्या सलामत आहे, पण याचा कधी ना कधी बुमरँग येईल. ही व्यवस्था वेळीच दुरुस्त केली पाहिजे. मध्यंतरी एक व्हिडिओ बघितला, हा
हे शिक्षण शिक हे शिक्षण सम्राट राजकारणीच व्यक्ती ना सर?
तेच झालेलं आहे. शिक्षण सम्राट आणि राजकारणी यांचं एक अतूट समीकरण झालेलं आहे.
हम्म. हम्म.
शिक्षण सम्राट बघा ना कोण आहेत, जे राजकारणी होते तेच शिक्षण सम्राट आहेत.
हम्म.
आता रयत शिक्षण संस्थेसारखी भाऊराव पाटलांची शिक्षण संस्था राजकारण्यांच्या अखत्यारीत आहे पूर्णपणे.
हम्म. हम्म. बापरे.
कुठलीही शिक्षण संस्था घ्या, ते राजकारणीच लोक आहे.
हम्म.
म्हणजे शिवाजी शिक्षण संस्था म्हणा, रयत शिक्षण संस्था म्हणा, ह्या ज्या सगळ्या जुन्या शिक्षण संस्था, ज्या मूल्यवर्धित शिक्षण संस्था होत्या, त्या आज कोणाच्या ताब्यात आहे?
हम्म. हम्म. हा.
शिक्षण सम्राट. शिक्षण सम्राट कोण आहे? शिक्षण सम्राट कुठूनही कनेक्शन काढलं तर राजकारणी आहेत.
हो.
राजकारणांनी, कारण ती जागा स्वस्तात मिळते, त्यांच्या बिल्डिंगसाठी फंड मिळतो, अनुदान मिळतं, जनतेच्या टॅक्सच्या पैशातून हे सगळं त्यांना खाता येतं, आणि शिवाय शिक्षणाचा व्यापार करून त्याच्यातूनही पैसा कमावता येतो.
म्हणजे सामाजिक भान विसरलेले असं म्हणता येईल.
कंप्लीट सामाजिक भान राहिलेलंच नाही. समाजाची प्रगती, जसं मी सांगितलं की व्यक्तीची प्रगती न ठेवता त्यांनी व्यवस्थेची प्रगती ठेवलेली आहे. आणि व्यवस्था कशी? ही व्यवस्था फक्त अभिजन प्रचूर व्यवस्था आहे, काही लोकांच्या मुठीत राहणारी व्यवस्था आहे, त्याच्यामुळं तेच तेवढे वधारत चाललेले आहे, बाकी सगळे खाली त्याची घसरणच होत आहे.
आहे की आता बाजारू क्लासेस खूप वाढलेले आहे आणि त्यामध्ये अभिजनांचीच मुलं दिसून येतात किंवा जो प्रस्थापित व्यक्ती आहे, जो नोकरदार व्यक्ती आहे त्याचीच मुलं कुठेतरी दिसून येतात. तर ह्या बाजारू शिक्षण व्यवस्थेबद्दल, ह्या क्लासेस बद्दल आपलं काय मत आहे?
नाही, हा बाजार आहे, तुम्ही म्हटलं ते अगदी बरोबर आहे, हे बाजारूच व्यवस्था आहे. ट्युशन क्लासेस का? आमच्या काळी जेव्हा ट्युशन लावायचा एखादा विद्यार्थी तर त्याला लाज वाटायची सांगायला की मी ट्युशन लावलेली आहे. म्हणजे त्याला शाळेत शिकता येत नाही, त्याला शाळेत शिक्षकांनी शिकवलेलं समजत नाही, ढ विद्यार्थीच शिकवणी लावतात असा त्यावेळेचा एक समज होता. परंतु आता शिकवणी लावणं म्हणजे काहीतरी मोठं आम्ही केलेलं अशा प्रकारचं ते पॉझिटिव्ह वे झाले, निगेटिव्हिटी काही राहिलीच नाही त्याच्यामध्ये. आणि शाळेमधला शिक्षक आणि विद्यार्थी हा संवाद संपल्यामुळं तेच शिक्षक जेव्हा बाहेर त्यांच्या ट्युशन क्लासमध्ये लोकांना शिकवतात,
तसेच हे बाजार क्लासेस विद्यार्थ्यांना अनेक आश्वासनं देतात की तुम्हाला आम्ही खोटी आश्वासनं देतात, वारेमाप पैसे घेतात. तर आपलं काय मत आहे ह्या विषयावर?
विद्यार्थी जसा शाळा कॉलेजमध्ये ज्ञानमार्जनाच्या प्रक्रियेपासून असुरक्षित झाला, वंचित झाला, तसा तो शिकवणी वर्गाकडे जायला लागला. आणि हे ट्रॅप याच लोकांनी, शिक्षकांनी, प्रिन्सिपलनी यांनीच तो तयार केला. जे शिक्षक शाळेत नीट शिकवत नाही ते शिकवणी वर्गात शिकवतात. शिकवणी वर्गामध्ये त्यांना डबल टिबल फी त्यांच्याकडून वसूल केली जाते. गोरगरीब विद्यार्थी तेही शिक्षक शिक्षण घेऊ शकत नाही शिकवणी वर्गातलं. अशी जी एकंदर परिस्थिती आहे ती हे लोक शिक्षणाचं बाजारीकरण क्लासेसच्या दृष्टीने यांनी सुरू केलं आहे. आता त्यातल्या त्यात एक महत्वाचा मुद्दा इथे सांगितला पाहिजे सरकारच्या दृष्टिकोनातून की असं वाटतं की आता सरकारने हे लक्ष घालावं घालायचं असं ठरवलेलं आहे. आणि दहावी पर्यंतच्या म्हणजे सोळा वर्ष वयापर्यंतच्या कुठल्याही विद्यार्थ्याला शिकवणी वर्गात पाठवायचं नाही असा कायदा केला आहे. मी म्हणतो हा कायदा करण्याची वेळ तुमच्यावर का आली? हे इतकी बजबजपुरी झालेली आहे की हा कायदा करावा लागला. एका दृष्टीनं हा कायदा म्हणजे पुरावाच आहे या सर्व शिक्षण व्यवस्थेतल्या भ्रष्टाचाराचा. पर्यंत विद्यार्थी शिकवण्याला जाणार नाही, पण कॉलेजमध्ये परत आहे, अकरावी बारावी पासून सुरू झाला, सतरा वर्षाचा झाला, आता शिक्षक वाट पाहत राहतील विद्यार्थी सतरा वर्षाचा कधी होतो आणि कधी त्याला ट्युशन क्लासमध्ये आणतो म्हणून.
अनेक मुलं पीएचडी संशोधन करतात आणि त्या पीएचडी संशोधनाच्या थेसिसमुळे खरंच समाजाला तो उपयुक्त होतो का थेसिस? हे जे पीएचडी
अजिबात अजिबात होत नाही. तुम्ही मागच्या पाच वर्षामधले जे पीएचडी झाले असतील त्याच्यातले पंचवीस पीएचडी चे लोक घ्या, पंचवीस घ्या, पन्नास घ्या किंवा सगळेच घ्या, शंभर असतील तर शंभर लोक घ्या, शंभर डॉक्टरेट झालेले, त्यांचे विषय बघा कुठले आहेत.
हा
त्यांचे विषय इतके तकलादू आहेत की ते विषय समाजाला भविष्यात कामी येणारे विषयच नाहीये.
हा हम्म.
अनेक अनेक पीएचड्या हे कुठल्या तरी ग्रंथावर केलेल्या असतात. एखादा कवी, एखादा लेखक, एखादा कादंबरीकार, त्याच्या कादंबरीवर पीएचडी होत असते. आता त्यांचं कादंबरीचं आयुष्य गेलं, त्या कादंबऱ्या कालबाह्य झाल्या, सगळं झालं, तरी त्या कादंबरीवरची पीएचडी, त्याला फक्त पीएचडीचा उपयोग समाजाला कसा होईल हे अजिबात बघायचं नसतं, तर फक्त आणि फक्त माझ्या पदाला मी डॉक्टरेट कशी लावू हे पडलेलं असतं. आणि हे सुद्धा का झालं, कारण आम्ही ते पद अशी निर्माण केली की व्हाईस प्रिन्सिपल कोणाला करायचा, तो कमीत कमी डॉक्टरेट पाहिजे. आता त्यांना माहित आहे जर डॉक्टरेट नाही केली तर आपण त्या लेवलपर्यंत जाऊ शकत नाही, म्हणून हे professor, assistant professor, vice principal, principal, director, joint director हे जे सगळे पदं जी निर्माण केलेली आहे त्या पदाला तुम्ही पीएचडी कंपल्सरी केलाय, म्हणून ते लोक पीएचडी करतात. आणि मग अर्थातच पीएचडी कशासाठी करायची, तर ते पद मिळवण्यासाठी. पीएचडी समाजाच्या विकासासाठी कधीतरी कोणी केली असं मला दाखवा एखादा.
बरोबर.
आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जो व्यवस्थित आहे संशोधनाचा जो भाग आहे ना, आमच्यातली संशोधक बुद्धीच तुम्ही संपवलेली, बहुजनातले संशोधकच संपवून टाकले या पद्धतीने की पीएचडी करा.
बरोबर.
पीएचडी कशासाठी करा, फक्त पद मिळवण्यासाठी. बाकी त्या पीएचडीचा समाजाला किंवा विकासाच्या दृष्टीने किंवा भविष्याच्या दृष्टीने मानवजातीला काही उपयोग होत नाही.
ह्या पीएचडी मध्ये काय उणीवा, काय तुट तुटी दिसून येतात?
त्रुटी विषयाच्याच आहे. पीएचडीचे विषय असे पाहिजे की खऱ्या अर्थाने संशोधन पाहिजे, आणि जे संशोधन तुम्ही केलंय ते संशोधन येणाऱ्या भावी पिढ्यांना आणि समाजाला विकासाच्या दृष्टीने उपयुक्त असलं पाहिजे.
हा. हम्म. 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 हम्म.
ते विकासाच्या हा त्याच्यामध्ये काहीतरी क्रयशक्ती असली पाहिजे, काहीतरी नवनिर्माण करण्याची ताकद त्या संशोधनामध्ये असली पाहिजे.
प्रेरणादायी असलं पाहिजे. हम्म.